छोटी खेकडे आहेत. एकच एक दोन मोठी भेटली खेकडी, बाकी छोटी खेकडे भेटली.
जय शिवराय मित्रांनो, मी Kokani shailu तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज आम्ही चाललो आहे किरव्यांना. गरीने किरवी पकडणार आहोत. गरीसाठी घेतले कोंबडीच्या आतड्या, हे काठी आहे, त्यानंतर खाली बांधणार आहोत आम्ही. मी आहे, बारका मुलगा आहे भूषण आणि संते आहे. तर चाललो आहे आम्ही पर्यामध्ये. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये गरीने कशी गिरवी मिळतात पकडतात ते बघायला मिळतील आणि किती मिळतात माहीत नाही किती मिळतील ते. पाऊस पडतो आहे थोडा थोडा, दोन तीन दिवस खूपच पाऊस होता, आता ऊन आहे. आणि आता मी चाललो आहे किरव्यांना, बघूया किती गिरवी मिळतील ते. ते दोघे जण पुढे चाललेत आणि मी काठी घेतलेली आहे घरी बांधायला.
असं एक असं तुझं बघितलं, फक्त तो जाल फिरवलं ना, डायरेक्ट जाल झाला सगळं एकदा काढायचं पाच सहा. आणि तिकडे काय पकडतो माहिती आहे तुला?
तिथून आता तो तलाव आहे थोडासा खोल आहे तो, तिथून आता सुरुवात करणार आणि मग इथे वरती जाणार, तिकडे त्या साईडला जाणार, वरच्या साईडला तिकडे किरवी पकडत पकडत. तर आता बघूया किती किरवी मिळतात. आता घरी बांधतोय, घरी बांधण्याच्या सुरुवात करतो. त्याच्यामध्ये पाणी होतं थोडासा, जास्त नको पाणी होतो. घरी बांधले, आता मी इथून स्टार्ट करतो. घरी बांधून झाले, आता जाऊन स्टार्ट करतो. बघूया किती मिळतील तिकडे. त्यांच्या तिकडे घर होते, बारकेचे घर होते आणि मी घरी तिथे लावलं आहे. हो, किरवा असेल की नाही माहीत नाही. दहा मिनटं इथं उभा राहतो आणि मग वरती वरती जातो.
आम्ही आलो दुसऱ्या पर्याला, पण इकडे काय खेकडी मिळेल नाही, तर आता आम्ही आमच्या पर्याला वरती जातोय. खूप टायमाने भेटला, मस्त साईज आहे. म्हणजे सकाळी गेलो होतो किरव्यांना आणि माशांना, तिघेजण गेलो. काही जास्त नाही भेटले, थोडेसेच भेटले. ते घरी जाऊन दाखवतो तुम्हाला. आणि थोडे मासे भेटलेत, घराला मासे भेटलेत. काही जास्त खेकडी नाहीत, छोटे छोटे आहेत, आहेत भरपूर आहेत, पण छोटे छोटे आहेत. छोटी छोटी खेकडी घेतली नाही आम्ही, ते आम्ही ठेवलेत. नंतरला मे महिन्यामध्ये किंवा पुढच्या वर्षी ती खेकडी मिळतील. सोडून दिलेले आहेत आणि थोडीशी भेटली आहे ते घेऊन आलो, जे भेटली ते. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद. पुन्हा भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.
तो तो मोठा बाहेर पडला त्यातला.
छोटी खेकडे आहेत, एकच एक दोन मोठी खेकडी भेटली, बाकी छोटी खेकडे भेटले.
माशी भेटली. टप बाजूला कर तिकडे.